नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज दिनांक 28 फेब्रुवारी आपण या व्हिडिओमध्ये बघत आहात, विदर्भामध्ये सध्या पाऊस सुरू आहे. 27, 28 ते 3 मार्चपर्यंत पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. यामध्ये आपण बघितलेलं आहे की ठिकठिकाणी गारपीटसुद्धा झालेली आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनी आपल्या शेतमालाची तसेच जनावरांची काळजी घ्यावी, कारण की अचानक गारपीट होण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्रामध्ये सध्या अवकाळी पावसाची शक्यता वाढलेली आहे. त्यामुळे आपल्याला फेब्रुवारीच्या शेवट तसेच मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाऊस बघायला मिळणार आहे, असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर आता इथे बघू शकता आपण, इथे पावसाला सुरुवात झालेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील देवळालीच्या तालुक्यामध्ये आज पाऊस सुरू झालेला आहे. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
एवढी स्पीड याची.